सरकारने ज्या पद्धतीनं आज दारूवरील व्हॅट वाढवल्यानंतर सगळा महाराष्ट्र जागृत झाला. खरं तर कालपासूनच वाईन शॉपवरील ज्या दारूच्या बॉटलाचा रेट आहे तो तब्बल सत्तर रुपयापासून एकशे पंचेचाळीस रुपयापर्यंत वाढलेला आहे. सांगायचा अर्थ, यापूर्वी सरकारला त्रेचाळीस हजार सहाशे कोटी महसूल या दारूच्या याच्यामधून मिळत होता, पण आता हा महसूल जवळपास सत्तावन्न हजार कोटीवरती मिळणार आहे. म्हणजेच जवळपास चौदा हजार कोटी सरकारला अधिक महसूल मिळणार आहे. बरं झालं काय, याच्यामध्ये वाईन शॉपमध्ये मिळणारे दारूची बॉटल जी आहे तिचाच रेट जेव्हा वाढला तर साहजिक आहे बारमध्ये देखील तो रेट वाढलेला आहे. पण बारमध्ये काय झालं की या ठिकाणी त्यांना पाच टक्क्यावरून दहा टक्के व्हॅट करण्यात आला आहे आणि यामुळे आज सर्व महाराष्ट्रातील बार चालक जे आहेत त्यांनी या ठिकाणी बंद पुकारला आहे. आणि हा बंद शांततेत जरी असेल तरी याचा फटका मात्र आज सर्वसामान्य जनतेला बसत आहे. दुसरं गणित बघायला गेलं तर लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने जेव्हा आणली तो प- जो देणारा पैसा आहे सरकारकडे नव्हता, पण तो पैसा आता जवळपास या महसूलमधून उभा राहण्याचं चिन्ह दिसत आहे. त्याच्या पलीकडे एक मुद्दा सांगायचा म्हटलं तर सर्वसामान्य नागरिक जर दररोज दारू पित असेल, एखादा सर्वसामान्य कामगार दारू पित असेल, त्याच्या दारूमागे जवळपास दररोजचा सत्तर रुपयाचा खर्च हा अधिकचा होत आहे. म्हणजेच काय झालं, महिन्याचा खर्च झाला एकवीसशे रुपये. आणि आज ज्या वेळेस सरकारने निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं की लाडक्या बहीण योजनेला आम्ही दर महिन्याला एकवीसशे रुपये देऊ, याचाच अर्थ काय झालं की नवऱ्याच्या खिशातून पैसे काढायचे आणि बायकोच्या खिशात द्यायचे.